जय सियाराम मंडळी, कशा आहात सर्व? खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय. आज आहे दत्त जयंती आणि त्याचबरोबर महालक्ष्मीचा गुरुवार. एकासोबत विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करायचा योग आला आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर आज दत्त जयंती असल्यामुळे तुम्ही एका दिवसाचं पारायण लावू शकता. हे बघा, पारायणाची सुरुवात अशा पद्धतीने मांडणी करून घ्या. रामानंदाचार्यजींची अशी तस्वीर ठेवा, 2 दिवे लावून घ्या, त्यांना नैवेद्याला एखादं फळ आणि पाण्याचा ग्लास ठेवा. एक चौरंगावरती असं रुमाल अंथरून, लाल कपडा अंथरून आणि पारायणाला त्या दिवशी सुरुवात करू शकता तुम्ही. तुम्ही आज दत्त जयंती आहे, एका दिवसाचं पारायण लावू शकता. ज्यांची खरंच मनापासून इच्छा आहे की एका दिवसात मला पारायण करायचं आहे, त्यांनी नक्कीच पारायण लावा आज दत्त जयंतीच्या दिवशी. आणि त्याचबरोबर माऊलींचा गुरुवार आहे, त्याचबरोबर आपली सिमुरगावांची वारी पण आहे. हे बघा, अशा पद्धतीने मांडणी झाली की तुम्ही त्याचबरोबर आपलं जे पद आहे रामानंद परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय, हे सगळं घेऊन झाल्यावरती संकल्प घ्यायचा आहे तुम्हाला. हातामध्ये तांदूळ घ्यायचेत. हे बघा, असे हातामध्ये तांदूळ घ्या. असे हातामध्ये तांदूळ किंवा पाणी घेऊ शकता तुम्ही. आणि संकल्प घ्यायचा आहे, तुमचं नाव, गोत्र, तुमचा पूर्ण ॲड्रेस आणि गुरूंना सांगा, आपल्या रामानंदाचार्यजींना सांगा की मी ह्या एका दिवसाचं पारायण लावते, माझं हे पारायण तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. मनातली इच्छा सांगा, तुमची काय इच्छा असेल, तुमच्या घरामध्ये सुख समाधान नांदाय करता एखादं काम आणलं असेल की माऊलींना विनंती करा, मनोमन प्रार्थना करा की माऊली मी आज माझ्याकडनं होईल तसं एका दिवसाचं पारायण करते. आणि गुरुवार असल्यामुळे भगिनींचा उपवास तर असणारच आहे, त्याचबरोबर काही जणांचा दत्त जयंतीचाही उपवास आहे. आणि ज्यांचा उपवास नसेल त्यांनी एक दिवसाचा उपवास धरा स्वामींचा आणि पारायण लावा. पारायणाला सुरुवात करायची असा संकल्प घेतल्यावरती तुम्ही पाण्याचाही आणि तांदूळाचा दोन्ही प्रकारे संकल्प घेऊ शकता. संकल्प घेताना असा घ्यायचा आहे, हातात तांदूळ घेऊन आणि ते गुरूंच्या चरणावरती व्हायचेत. नंतर पारायणाला सुरुवात करायची. आपला पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची, एक खंड पूर्ण होऊ द्यायचा. 7 अध्यायांचा एक खंड आहे. आणि माऊलींनी आता एवढं सोपं करून दिलं आहे, आपल्या इकडे OMSवरती पूर्ण खंड पूर्ण अध्याय मिळून जातात, पूर्ण 21 अध्याय मिळून जातात. नाही ज्याला जे नवीन असतील भक्तगण आणि त्यांना खरंच लावायचं आहे तर तुम्ही यूट्यूबवरती बघू शकता. पहिला अध्याय ते 7 अध्याय असं एक खंड पूर्ण करा आणि तुम्ही उठू शकता मध्येच फ्रेश व्हायला. थोडं अवघडल्यासारखं होतं एका जागेवर बसून 7 अध्याय पूर्ण करणं.
तसं बघायला गेलं एक अध्याय 20 मिनटं, 25 मिनटं, छोटे मोठे छोटे मोठे अध्याय आहेत, त्याच्यामुळे आपल्याला एका अध्यायाला नाही ते 2.5-3 तास लागतातच लागतात. तसं बघायला गेलं तर तुम्ही एक खंड झाल्यावरती उठू शकता, फ्रेश होऊन पुन्हा बसू शकता, पुन्हा दुसरा खंड चालू करा, परत काहीच बोलायची गरज नाही, परत डायरेक्ट दुसऱ्या खंडाला सुरुवात करू शकता तुम्ही जगत परमपूज्य कानिफनाथ म्हणून. त्याच्यानंतर दुसऱ्या खंडानंतरही तुम्ही उठू शकता, मध्येच 2 खंड झाले की उठू शकता, फ्रेश होऊ शकता. तुम्हाला काही घ्यायचं आहे दूध पाणी चहा वगैरे ते घेऊ शकता. थोडं फिरून पाय मोकळे झाले, इकडे तिकडे म्हणजे हात बोट लावत बसू नका, फ्रेश होऊन झालात, वॉशरूमला जाऊन आलात की पुन्हा तिसऱ्या खंडाला सुरुवात करा. अशा प्रकारे एका दिवसात 3 खंड होतात. ज्याला जमेल त्यांनी यूट्यूबवरती लावा आणि असं फटाफट आपलं पारायण होतं ना, आपल्याला कळतही नाही आहे. माझ्याकडनं पहिले नाही व्हायचं, मी 3-3 दिवसाचं लावायची, मग त्याच्यानंतर 7 दिवसाचं लावायला लागली आणि आता खरंच यूट्यूबमुळे एका दिवसामध्ये पारायण होऊन जातं, खूप छान छान होऊन जातं. जे वयस्कर असतील त्यांनी बघा, तुम्हाला जमतंय तर, नसेल जमत तर एक एक खंड करून घ्या फक्त, पण लावा एका दिवसाचं दत्त जयंतीचं पारायण आणि संकल्प घेऊन चालू करा आणि माऊलींना सांगा तुमच्या मनातली इच्छा. माऊली बसलेली आपले संकट दूर करायकरताच माऊली आहे आपली, आम्हाला तर क्षणाक्षणाला अनुभव आहेत. म्हणून उद्या दत्त जयंती आहे, पारायण लावा. त्याकरता मी हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जुनाच आहे तसा, मी फक्त व्हॉइस नवीन टाकलेला आहे. हे मी पारायण लावलेलं होतं गुरुवारचं, त्याचाच व्हिडिओ आहे, पण मी त्याच्यात व्हॉइस नवीन टाकलेला आहे. तुम्ही असं पारायण लावू शकता एका दिवसाचं. संध्याकाळी उपवास सोडा आणि माऊलीला काहीतरी डाळ भाताबरोबर एखादा गोड पदार्थ, शिरा या खीर असं बनवून नैवेद्य दाखवा. आपण स्वयंपाक तर करणारच आहोत लक्ष्मीपूजनाचे गुरुवार असल्यामुळे, त्याचबरोबर माऊलीलाही व्यवस्थित नैवेद्य दाखवा. आणि अशा प्रकारे तुमचं एका दिवसाचं पारायण आरामशीर होऊन जातं आणि नंतर तुम्ही आरामशीर पूजा उचलू शकता, त्यात काहीच नाही आहे, पाट उचलू शकता. अशा प्रकारे तुम्ही पारायण करा आणि अनुभव घ्या आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा. उद्या दत्त जयंती आहे, नक्की पारायण लावा. जय.